हा, आळंदी तर पंढरपूर चाललोय आम्ही देवासाठी म्हणून, भक्तीसाठी म्हणून आम्ही चाललोय. आमचं
बंजारा समाजाचं कोणतं नृत्य आहे?
आमचं बंजारा समाजाचं. हा, या इटला पाहायचं आम्ही. इटलाच सेवा करायचं, त्याला पाहायचं, चालून यायचं, त्याचं भक्ती करायचं. आमचं पण बी देवाचं मंदिर आहे.
हा, विठ्ठलाचं.
हा, घरामोर इटोल मंदिरचं मंदिर आहे. हा, चालून येतोय, दिंडी काढतोय. एक वर्षामध्ये चारदा जातोय देवाला.
पंढरपूर का?
पंढरपूरला पाया पडून घरला जातोय, त्याचं सेवा करतोय. आता या ज्ञानेश्वरीची पालखी निघाली म्हणून आळंदीसनी इकडं पंढरपूरला इकडं निघालोय, बारी निघालोय.
पाय पाय.
हा, पायी पायी निघालोय.
कसं वाटतं हा
हा, हात पाय दुखतोय, असंच गुडघं दुखतोय, दवाखान्याला दाखवायचं.
छान.
हा, शांत शांती आलं.
छान वाटतंय. हा, छान वाटतंय. अच्छा, भजन करत, कीर्तन करत चालत जायचं पाय पाय. हा, ज्ञानेश्वर माऊली, तुकाराम माऊलीचं, तुकाराम ज्ञानेश्वर माऊलीचं ज्ञान ये निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई एकनाथ नामदेव तुकाराम. निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई एकनाथ नामदेव तुकाराम. तुकाराम, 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 तुकाराम. निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई एकनाथ नामदेव तुकाराम. एकनाथ नामदेव तुकाराम.
एकनाथ नामदेव तुकाराम. निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई एकनाथ नामदेव तुकाराम.
तुकाराम, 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 तुकाराम. निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई एकनाथ नामदेव तुकाराम.
निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई एकनाथ नामदेव
तुकाराम. तुकाराम, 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 तुकाराम. निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई एकनाथ नामदेव तुकाराम. निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई एकनाथ नामदेव तुकाराम. तुकाराम, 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 तुकाराम.
आम्ही सोलापूर जिल्हा, मंगळवेढा तालुका, मारोळी मठ, संत बागडे बाबा, मारोळी मठ भुयार. आम्ही खुद राहणारे विजापूर जिल्हा, टकळकी तांडा. आमचे सद्गुरूचे हे समाज आपलं माऊलीच्या दिंडी मागचे सद्गुरू बागडे बाबा, मारोळी मठ भुयार. हा, आमचे दिंडी चालक माऊली वाघमोडे महाराज. हा, आम्ही राहणारे तालुका जिल्हा विजापूर. तिथून आम्ही आमच्या सद्गुरूच्या दिंडीत आम्ही सामील झालो आणि आळंदी ते
हलगी का वाजवताय कारण?
हलगी वाजवायचं कारण आमचे बंजारा समाजाचे असे माऊलीच्या आनंदाने आम्ही नाच गाणं करत असतो दिंड्यामध्ये. त्यामुळं आम्ही दिंडी हे हलगी वाजवतो.
दाखवा, चला एक माऊलीचा जयघोष.
म्हणाव का? ज्ञानोबा माऊली, ज्ञानोबा माऊली, ज्ञानोबा माऊली, ज्ञानोबा माऊली, ज्ञानोबा माऊली, ज्ञानोबा माऊली, ज्ञानोबा माऊली. निवृत्ती ज्ञानदेव सोपान तुकाबाई, एकनाथ नामदेव तुकाराम. निवृत्ती ज्ञानदेव सोपान तुकाबाई, एकनाथ नामदेव तुकाराम. एकनाथ नामदेव तुकाराम, एकनाथ नामदेव तुकाराम. ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम. रामकृष्ण.